नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं. हा Dasara तुम्हाला सर्वांना आनंदीचा, भरभराटीचा आणि सुखसमृद्धीचा जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर आज दसऱ्यामुळे मी माझं पूर्ण काम बंद ठेवलं होतं आणि आज मी सगळ्या माझ्या ज्या मशीन्स आहेत त्यांची सर्व पूजा केलेली आहे. तर ती पूजा कशी केलेली आहे ती पण मी तुम्हाला आता दाखवतो. तर आम्ही हा घट पण बसवला होता, तर पाहू शकता हा असा आमचा हा घट आलेला आहे. आणि नऊ दिवस माझा उपवास पण होता. तर आमचा हा घट अशा पद्धतीने आलेला होता. तर आज मी पूर्ण मशीनची पूजा केलेली आहे. तर तुम्हाला आता मशीन दाखवतो की आपली मशीनला आपण कशा पद्धतीने पूजा केलेली आहे ती. तर पाहू शकता मशीनला अशी आपण पूर्णपणे साफ करून एकदम व्यवस्थित अशी साफ करून पुसून त्याला असा हार टाकलेला आहे. कारण वर्षभर आपल्या मशीन चालू असतात, तर एक दिवशी तरी मशीनला रेस्ट पाहिजे, त्याच्यामुळे व्यवस्थित आपण साफ करून या पद्धतीने असा हार घातलेला आहे. तर ही नोवेलची मशीन्स आहे आणि माझ्याकडे आज दोन मशीन आहेत, तर त्यातली ही एक मशीन आहे. तर इकडे ही एक पिकअप हॉलची एक मशीन आहे. तर हिला पण असं व्यवस्थित असा हार वगैरे घालून व्यवस्थित बनवली आहे. आणि आपल्याकडे हे जे मी व्हिडिओ बनवतो ते माझे ह्या हा लॅपटॉप आहे, ह्याच्यावरती आपण एडिटिंग करत असतो. या व्हिडिओ ह्या लॅपटॉपवरती एक कॉम्प्युटर पण आहे आणि इस्त्री पण आहे. आणि या पद्धतीने अशा मुलांनी पण आज जे त्यांची पुस्तकं आहे त्यांची पण अशी पूजा केलेली आहे. तर पाहू शकता या पद्धतीने अशी पूजा केलेली आहे लॅपटॉपची, कॉम्प्युटरची आणि हे ज्या माझ्या मशीनी आहेत त्यांचीसुद्धा. तर हा देवीचा घट होता, तर याप्रमाणे असा हा घट आलेला होता आमचा. तर याप्रमाणे आपण ही पाहू शकता अशी पूजा केलेली आहे सर्व. तर सणामुळे आज पोळ्या बनवायचं पण काम चालू आहे. काय बनवते पोळ्या?
हा, पुरणपोळ्या बनवायचे आज दसऱ्याला देवाला नैवेद्य दाखवायचे, उपास पण मोडायचे नंतर.
उपवास आहे त्यांना, तर उपवास पण ते आता मोडणार आहेत. तर सणासुदीमुळे आज आपलं काम बंद आहे आणि मशीनला पण आराम आहे. आणि उद्यापासून असंच आपलं रेग्युलरली काम चालू होईल. तर पुन्हा एकदा दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं.